करू.
असं उभं राहतोय, सिंहासनावर.
पहलवान स्टोरी सांगतात.
सगळं दिसतात मला इथं असं.
इकडे घे ना.
हा, तर विषय आहे सुभाषरावांचा म्हणजे त्यांच्या बायकोचा आणि त्यांचा संशयाचा सगळा तो विषय आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीने होतं. काय की सकाळ होते, सुभाषरावांच्या घरी सीन आहे, सासरे भाऊ आलेले आहेत त्यांचे, आणि सुभाषरावांची बायको सुभाषरावांना येऊन सांगते की उद्या असं असं चाललंय मागं. बरं, उलट वाटल्यामुळे घेरी येते ना, त्यांनी अर्जंट ब्रेक मारले तरी उतरायचं थोडं केल्यासारखं करायचं आणि पडायचं खाली. तुमचा फ्यूज तिथं उठला तिथं.
गेला.
ठीक आहे. त्यानंतर काय होतं की सीन आहे हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये. तिथं नेवसे आणि संजू बसलेले असतात तिथं हॉटेलमध्ये, आणि सुभाषराव तिथं येऊन बसते. ऑलरेडी तिथं त्यांची मैत्रीण तिथं बसलेली असते.
आता रामभाऊ दर्शन करून आले नाही तर ती मध्ये.
इथनं चालू लाव, इथनं कॅमेरा मी सांगतो तुला.
मला फक्त तुम्ही सांगा तर कसं कसं करणार.
ही कॅमेरा लाव. आम्ही ही दोघं बाहेर येतात पहिल्यांदा, मी नंतर येतो. येऊन इकडं करतो, इकडे येतो डायरेक्ट.
बर, मग तुम्ही वायरमॅन सोबत कसं बोलणार आहे?
इथनं कॅमेरा लाव, एक वर लाव, एक वर लाव.
नाही, तो लावतो मी, पण वायरमॅन सोबत तुम्ही कुठनं बोलणार आहे? तिकडं समोर समोर शुभम बोलणार ना.
ए ऐक की, हो.
असं असं
बळे राजा सुखी राहू दे. <laughs>
मग आपलं गाव महाराष्ट्रातच आहे ना?
नाही?
हा.
तुम्ही कसं महाराष्ट्रातच आहे ना म्हणता, मी म्हणणार आहे तुम्ही स्वतःसाठी काय मागितलं नाही असं म्हणताय, मग तुम्हाला पंच दिला तर घालवतो.
हा, स्वतःच, सॉरी. हा, परत घ्या, परत घ्या. स्वतः, हा, आलं लक्षात, माझ्या लक्षात आलं.
या परत.
हा, परत घ्या.
Roll sound, rolling, roll camera, action.
rolling.
Rambhau, असं सकाळ सकाळ तुम्ही भिवाई देवीला असं काय मागणं मागितलं?
आई भिवायला, आई जगदंबेला मी असं मागितलं की हे देवी, संपूर्ण महाराष्ट्र सुखी राहू दे.
हा.
कशी हजेरी लागती तसं बाळासाहेबांचं आहे. आलो का नाही एकदा वायर दिली का नाही हातात?
मध्ये मॅडमसाठी लावायचा तो कॅमेरा.
कसं लावायचं बाबा इथं आता? असं होईल.
इकडनं घ्यावं लागेल जरा.
एक
इथून घ्यावं लागेल.
आणि त्यांना ती सांगितलं तर कुठं लावलंय मला घ्यायला त्यांनी?
हा, तिथून घ्यावं लागेल.
आता फक्त असं म्हणायचं ना की उद्या.
कॅमेरा नाही मारला.
चुलत भावाच्या मुलाचं लग्न झालं काल. हा हा हा.
आपण थोडं थोडं बोलतो.
श्राद्धाला आलते तुम्ही त्या.
काय तुम्हाला सांगतो, माझं बालपण त्या खंडातलं गेलं. आजूबाजूला नुसती चिक्कू झाली, इतके चिक्कू खाऊ घातले ना लहानपणापासून, म्हणजे चिक्कू खाऊच शकत नाही.
काय खाणार मग?
नाही खावा तुम्ही, मला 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 जमतच नाही चिक्कू. कोणाला
बागेतला चक्कू सेंद्रिय आपला.
घेतो? चला अण्णा, अण्णा तुम्ही मिठी द्यायला लागले बरं का, पोचत नव्हतं आधी ह्या दोन्ही हाताची.
नव्हतं ना?
त्यांनी ओके केले आता.
चला आता अण्णांचं घेऊ. ए कॅमेरा कसं त्यांचं माहित नाही, येडेच आहे.
मी येतो.
ब्रुसली शिष्यमध्ये झाला, त्यानंतर काय ही काय ह्याच्यात आलं ना, ब्रुसलीमध्ये आल्यानंतर आणखी
नंतर तुम्हाला सांगू का, नंतर म्हणजे डिस्को डान्स करायला सुरुवात करायची. मेलेला काय तिचं नाव?
ही आता मग ही
मायकल जॅक्सन. हा.
आता हे काय, मी मायकल जॅक्सनला मीच शिकवलं.
कोणा कोणाचा पट्टा आहे नक्की?
पण मजा आली पाहिजे.
हे झालं, ब्रुसली झाला, मायकल जॅक्सन झाला, पैलवान झाला.
एकत्र बुक काय पुढे पुढे पुढे, सावली द्या, सावलीत सावलीत द्या. सांगतो कोणतं पुढे पुढे येत राहा, येत राहा, पुढे येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा. बस बस. Roll sound, roll camera. अजून कमी ह्यांच्या लेवलनेच करावं लागेल ना.
चष्मा बदला सर,
चष्मा बदला.
ए, लय झोपवलं सर, शिव.
क्लोज लावायचा, क्लोज लावायचा.
रिटेक म्हणजे आता इथून घ्या.
हा, क्लोज लावला ना त्याच्यामुळं.
सासऱ्याने तुम्हाला गावात ताणलं, ती पण बोलायची. आईला येऊ जावाय पण बिघडला, सासऱ्याने काल मला ताणलं.
आता ही झालं आमचं बोलणं झालं.
काल काल ताणलंय तुम्हाला भारतीचं. काल मगाशी.
बरोबर आहे.
Roll sound, Rolling, roll camera, rolling, action.
जावाय.
कसं करायचं?
चलो, roll sound, rolling, roll camera, rolling, action.
Balu, माणसाने किती वेळा घसरावं ह्याला काही मर्यादा असते का नाही?
छोट्या छोट्यामुळे सगळं बरं. Sound, roll camera,
पंचे हसायचं.
Roll sound, roll camera, rolling. Ready Bharat मामा?
थांबा.
थांबा थांबा, त्यांना रेडी कट. नाही छोट्या
सरांना उन्हात बसून सोडून द्या सरांना, झालंय त्यांचा सीन.
हा, सरांना घेऊन जाऊ.
ए बाबड्या, सरांना घेऊन जा.
घेऊन जाय धीरज.
अय्यो, आता तर लयच बेकार.
तसंच आहे ते, मी त्याला तसं डकरून बोलणार त्याच्यामुळे. मी म्हण, हे बाळ्या नीट बोल, का चाकरू तो म्हणा, तो नीट बोल, असं आहे ते. ते असं आहे.
ह्याच्यापासून सुरुवात.
ऍक्शन.
बाळो.
येऊ नको, येऊ नको, नको. तुमच्या तोंडात आवडणारच नाही तुम्ही.
अरे पब्लिकला आवडेल की.
येणारच नाही. आवाज निघाला.
अन्न घेतला.
आवाज निघाला. नाही नाही निघू शकत.
ऍक्शन.
बाळो. आधी दात दात नको इचकू नका, आपल्याला चांगलं करायचं, चांगलं ते द्यायचं पब्लिकला. बाळो.
Roll camera, rolling, action.
बाळो.
हा, येत येत.
बाळो. तसं नीट डकरून बोलाय काय झालं, नीट बोल ना जरा.
Give and take, जसाच तसं.
बाळो.
मध्ये फोटो येणं म्हणजे काय चेष्टा आहे व्हय? अगं कसलं भाजी आपलं उजाळलंय आणि तू कशाला रडत बसलेस? आणि तुला तर सांगू का, बघ ह्यामध्ये आता मी गोडधोड घालणार. तुला सांगू का अख्ख्या
असं नका, असं नका, कट. चलो.
काय सुधारणा
मला आधी म्हणून की
ए बाळा, बघ ती आली.
ए आज जा, आज जा, आज जा बाळा.
ए बाळा,
ए दिदे.
बघ ती आली.
ऐका ना, तिकडनं बोलणं बंद करता का? ऍक्शन.
बाळो. कसं करायचं?
कशाचा
असं गोल करायचं, गोल.
हे म्हणता मेंदूचं हे कशाला येतं कांबळेश्वरला कोणा तो?
माझ्या तर डोक्याला लय टेन्शन आहे.
ए गिबल,
आलो आलो.
ह्याला ही जोडायचं का? हे काढ रे पाय ट्रायपॉडचा, लय भारी हाईट वरनं.
काय?
पाय काढ की त्याचा. ओ थांबा भरत मामा एक मिनिट. घे.
वाट बघत असतील आपली. चला लवकर, काय झालंय ते सांगा एकदाच. हे बघा सुभाषराव, हे बघा तुमच्या पेपरातला आयफोन.
पण ना मॅचिंग नाही.
वाईट नाही, चांगली ती वहिनी, वाईट येतोय तेव्हा.
अहो, वाईट नाही, तुम्हाला नाही कळलं, मला पांढरा कलर आवडतो ना मग.
खरंच सांगतेय, तुझा काहीतरी गैरसमज झालाय आणि लकी ड्रॉ मध्ये आम्ही आयफोन त्यांना गिफ्ट केलेला, पण आम्हाला हे माहित नव्हतं की ते लोक न्यूजपेपर मध्ये देतील. मी त्यांना म्हटलेलं पण आमच्या परमिशन शिवाय तुम्ही कसं काय आमचा फोटो टाकला.
झालं.
हा, हे सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे तू गैरसमज करून घेऊ नकोस.
झालं तुझं बोलून, आता गप्प बस.
ॲक्शन.
हाय शुभम.
लेपलची लाईट.
दिसतेय का?
हे ठेवून गेले वे.
नाही घेतले.
ॲक्शन.
हाय शुभम.
बरं, ते चहा कॉफी नंतर बघू आपण. काय काय काम होतं महत्वाचं?
बरं ऐक, मी तुला मागे एकदा सांगितलेलं ना की मी एका पेपर स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेलं, तर त्यात माझं नाव आलं आणि त्यात मला आयफोन मिळणार आहे.
हो हो. अरे वा, अभिनंदन.
अरे हो.